हाय, मी तुमची आवडी, माझ्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे बाहेर. मग मी सांग कुठे चाललो, मला नाही माहिती कारण की.
आम्ही इकडे एक नवीन कोलशेतला गार्डन झालेलं आहे, तिथे चाललोय. सगळ्यात पहिले मी हेअर वॉश करणार आहे, कारण कालच अक्षयनी माझी जरा हेड मसाज केला केसांचा, त्याच्यामुळे सगळे केस चिपचिपीत झालेले आहेत.
मी रडत होती माहितीये का?
सो पहिले आता हेअर वॉश करते छानपैकी आणि मग निघणार. तयारी वगैरे झाली आमची आणि सलूनमध्ये जाऊन हेअर वॉश करणार आणि मग तिकडनं निघणार आहोत. तुम्हाला दाखवते कोलशेतचं खूप मोठं नवीनच झालेलं आहे ते गार्डन. सो चला तुम्हाला दाखवते मी,
ती घसरगुंडी वेगळं असं.
तिथे गेल्यावरतीच कळेल. चल.
एवढं चांगलं बनवलंय तर मग.
आणि हा पूर्ण संपूर्ण एरिया आहे आणि इकडे पार्किंगसाठी आहे, जो म्हणजे ह्या पार्किंगचं स्लॉट आहे. येत आहेत बापले, चालतात सेम टू सेम दोघं पण माणसांसारखे. चालणं बघा यांचं. अक्षय सिरियस झोन मध्ये चालतोय, खोटं नको बोलूस. काउंटर 1 आहे हे, पूर्ण हा गेट आहे इकडचा आणि इकडनं एंट्री आहे. आणि इथे फीज म्हणते, चार्जेस आहेत वाटतं, ते तुम्हाला ते दाखवते किती चार्जेस आहेत ते सांगते.
15 वर्षाच्या खाली फ्री आहे मग दोन द्या. लहान मुलं एक आहे. Thank you.
आणि हा सगळा पूर्ण एरिया आहे स्टार्टिंग पासून. भुलभुलैया पण आहे वाटतं. इकडे सगळं लहान मुलांसाठीचे पाळणेच आहेत सगळे. आणि हे बघा खूप इतकं सुंदर आहे ना. आणि इकडे सगळं हे ही ऍक्टिव्हिटीज आहे. इकडे हे घसरगुंडी टाईप, म्हणजे घसरगुंडी टाईप नाही, घसरगुंडीच आहे इकडे. हे भावनी इकडनं जायचं, इकडनं अशी जा, इकडनं अशी जा, इकडनं ये त्याच्यावर.
Very good, very good. Pressure दे तिकडे, प्रेशर दे खाली. Very good.
इथे छोट्या मुलांची स्लाइड आहे. हा जो मी सगळं दाखवते हा सगळा प्ले झोन एरिया आहे लहान मुलांसाठीचा. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप सारी गर्दी झालेली आहे. इकडे बघा, इकडे बांबूची अशी ट्री होती आणि ती पण इतकी सुंदर होती. ते इतके जण फोटोज व्हिडिओज काढत. इथे कॅमेरा अलाउड नाहीये पहिली गोष्ट म्हणजे, त्याच्यामुळे. आणि जर कॅमेरा करायचा असेल व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी कॅमेरा थ्रू, तर मग त्याचे परमिशन घ्यावी लागते त्याची. त्याच्यामुळे इकडे आपण डायरेक्ट आपल्या मोबाईल थ्रू फोटोज व्हिडिओज काढू शकतो, कॅमेराने नाही काढू शकत. आणि इतकं सुंदर गार्डन आहे ना की तुम्ही बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. मी प्रत्येक गोष्ट थोडी थोडीच कॅप्चर केली कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे. आणि जर बघायला गेलं तर खूप मोठं आहे कॅप्चर करण्यासाठी. बट जे जे मला थोडं थोडं जे जे पॉईंट दिसले ते ते मी कॅप्चर केलेत. बाकी तुम्ही तिकडे जाल तेव्हा तुम्हाला कळेलच किती छान आहे ते गार्डन. आणि 100% गॅरंटी आहे की जो जाईल त्याला नक्की हे आवडेल. आणि आम्हाला ना तर खूप इच्छा आहे आमच्या घरातल्यांना सगळ्यांना घेऊन जायची. सो आम्ही नेक्स्ट टाइम आता कधी परत जाण्याचा योग येईल किंवा आम्ही असं ठरवू जाण्यासाठी, तर नक्कीच आम्ही सगळ्या फॅमिलीला घेऊन जाऊ, खास करून माझ्या मम्मीला वगैरे, 100% माझी मावशी आहे तिला वगैरे. आणि खरंच मी तर सांगेन की एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा ना, इतकं सुंदर म्हणजे छोटे छोटे पॉइंट्स पण इतके छान बनवलेत ना की एंट्री फी भले आहे फक्त 20 रुपीज आहे. मंडे टू फ्रायडे गेलं ना की 20 रुपीज आहे. आणि पब्लिक हॉलिडे आणि हॉलिडे आपले जे असतात तेव्हा 30 रुपीज चार्जेस आहेत, जसे की सॅटर्डे संडे आणि पब्लिक हॉलिडे, नाहीतर अदरवाईज 20 रुपीज चार्जेस आहेत. आणि लहान मुलांचे चार्जेस नाही आहेत, फक्त हे मोठ्या लोकांचे चार्जेस आहेत जे काय आहेत ते. आणि तुम्ही हा व्ह्यू इतके मस्त, म्हणजे असं वाटतं की नाही सुकून म्हणतात ना त्या टाईपमध्ये होतं, तिकडे भेटत होतं.
आणि आम्ही फोटोज पण खूप काढलेले आहेत. फोटो मी नंतर पोस्ट करेनच इंस्टाग्रामवरती आमच्या दोघी, म्हणजे दोघा तिघांचं पण आहे, पण मी अवनीच्याच मोस्टली इंस्टाग्रामवरती करते. सो तिकडे पण तुम्ही बघा आणि तिथे जर फॉलो नसेल केलं तर फॉलो सुद्धा करा. आणि ह्याचं नाव आहे ना, इथे बघा मी दाखवले, Namo Grand Central Park असं नाव आहे त्याचं. आणि जर तुम्हाला ऍड्रेस नाही समजला तर मग गुगलवरती आहे, तुम्ही गार्डनचं नाव टाकलात ना तर तिकडे डायरेक्शन वगैरे सगळं येतं, ऍड्रेस वगैरे. सो तुम्हाला भेटेल ते, काय इतकं पण आतमध्ये नाहीये, रिक्षा पण येते पूर्ण आतमध्ये, त्याच्यामुळे येण्यासाठीचा काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि हे 6 इयर्स च्या वरती जे होतं, जे आहेत मुलं, त्यांच्यासाठी हे होतं सर्व घसरगुंडी वगैरे. आणि खूप छान आहे मुलांसाठी खेळण्यासाठी, मुलं खूप खुश होतील तिथे जर नेल्याच्या नंतर. प्ले झोनमध्ये आपण पैसे घालवतो, तिथे मोठे मोठे चार्जेस असतात, पण आपल्याला इकडे फक्त 20 रुपीज एंट्री फी देऊन इकडे खूप छान छान खेळायला भेटतं आणि पॅरेंट्स लोकांना पण ते खूप छान वाटतं. अवनी बघा इकडे कशी पडली, एकदम अशी वाकडी तिकडेच झाली होती. आणि खूप छान आहे तिकडे पॅरेंट्स लोकांना म्हणजे घेऊन जायला. अडल्ट लोक असतात, सिनियर सिटीजन सुद्धा आहेत तिकडे. आणि हे ना, हे खूप थोडं डिफिकल्ट होतं, अवनीला पाठवलेलं पण तिने अर्धच कंप्लीट केलं, कारण ते थोडं डिफिकल्ट होतं त्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही इकडे गेलो वरती, इकडनं पण इतका छान व्ह्यू दिसतोय. इकडे ना स्टेज आहे आणि इथे सगळी लाइटिंग होती, म्हणजे रात्री जेव्हा थोडी रात्र झाली ना तेव्हा, पण तेव्हा आम्ही अगोदर मी शूट केलं होतं. आणि इकडे ना बसण्यासाठी होतं, लोक झोपली होती, बसली होती, सगळं म्हणजे इतकं सुंदर होतं. आणि ते मगाशी मी जो बांबू ट्री दाखवला ना, त्याच्यानंतर हे बघा तिथे असे लाइटिंग होती थोडं काळोख आल्याच्या नंतर. आणि हा व्ह्यू होता पुन्हा. आम्ही तर तिकडनं आता निघालो. छोटासाच व्हिडिओ होता जेणेकरून तुम्हाला दाखवण्यासाठी की तुम्ही सुद्धा जा तिकडे, व्हिजिट करा, तुम्हाला पण नक्की छान वाटेल याची गॅरंटी आहे. आणि इकडे आम्ही जस्ट थांबलो होतो, अक्षयला चहा प्यायची होती म्हणून, कारण त्याचं डोकं दुखायला लागलं. दुपारी आम्ही आलो होतो आणि जायला आम्हाला संध्याकाळ झाली, कारण ते खूप मोठे आहे, जेवढं तुम्ही फिराल तेवढं कमीच आहे तिथे, त्याच्यामुळे थोडं भुलभुलैया पण आहे, कळणार नाही आपण कुठे कुठे जातो.
आता आम्ही घरी आलेलो आहे, कपडे बिपडे चेंज केले, आम्ही पेप्सी पण खाल्ली आहे. आणि मी आता लावत आहे हे माझ्या पायाला.
गार्डनमध्ये जाऊन आलो. त्याच्यानंतर स्वामींचा एका ठिकाणी भंडारा होता, माझी माझी फ्रेंड आहे तिच्या तिथे, ते तिने बोलवलं होतं आम्हाला तिकडे, मग तिकडे गेलो होतो. आणि इतकं दमलो होतो ना, त्याच्यामुळे मग तिकडचा व्हिडिओ काही मी काढला नाही. पण हे बघा, हे टिक्का तिथलाच आहे, छोट्या मुलीने लावलं आहे आमच्या दोघींना, सगळ्यांनाच म्हणजे त्या लावत होत्या. आणि गार्डनबद्दल जर सांगायचं झालं तर गार्डन खूपच सुंदर आहे.
खोरो.
मी तर म्हणेन सगळ्यांनी जा, ज्यांना ज्यांना लहान मुलं आहेत. म्हणजे असं का जरुरी नाही की लहान मुलं असेल तरच जावं, बट लहान मुलांना तिथे खेळण्यासाठी खूप छान आहे, खूप छान खेळतात तिकडे.
हा, जास्त उत्सुका होते.
आणि तुम्ही बघाच तिकडे जाऊन, मी सांगण्यापेक्षा मी व्हिडिओ मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेवढं शक्य होईल तेवढं. तर ती व्हिडिओ पण कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आणि बघा आवडतोय का तुम्हाला माझा व्हिडिओ हा आमचा म्हणजे. आणि जर शक्य असेल तर तुम्ही सुद्धा जा तिकडे कोलशेतला, ठाण्यामध्येच आहे.
येस,
जे ठाण्यामध्ये आहेत त्यांना तर माहितीच असेल की ते एक्झॅक्टली कुठे आहे ते.
तर आम्हाला नाही माहिती होतं.
आणि पण आपल्याला भेटलं आम्ही गुगलवर. आणि कोलशेत तर आम्हाला माहीत होतं ठाण्यापासून जवळच होता, त्याच्यामुळे काही इश्यू नव्हता त्या गोष्टीचा. त्याच्यामुळे मॅपवरती टाकलं होतं आम्ही, त्यामुळे मग आम्ही बरोबर पोहोचलो, काही इश्यू नाही झाला आम्हाला पोहोचण्यासाठी. आणि खरंच गार्डन खूप सुंदर आहे, खूप. आम्ही जवळजवळ किती 3 तास तरी होतो तिथे कमीत कमी. अवनी खूप खेळली तिथे, खूप खेळली. नंतर तिकडे बसायला पण खूप छान आहे गार्डन, म्हणजे बाजूला असं खूप, तुम्ही बघा तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये. आणि जर कोणाला शक्य असेल तर नक्की जा. हिचं बघा काय चाललंय. आणि जर कोणाला शक्य असेल तर नक्की जा, मुलांना खूप छान वाटतं, आनंद भेटतो, आपल्याला पण खूप म्हणजे मन प्रसन्न वाटतं तिथे गेल्यावर ॲक्च्युली जर बघायला गेलं तर.
दिसलंच नाही संपल.
आणि संध्याकाळच्या टायमाला लाईट्स वगैरे होती, पण आम्ही हिचा क्लास होता 8चा म्हणून 7:15ला निघालो तिकडनं, कारण हिचा 8चा क्लास होता. त्याच्यामुळे एवढं लाईटीमध्ये एवढं आम्हाला दिसलं नाही, म्हणजे त्यावेळेस लाईट एवढ्या लागल्या नव्हत्या, बट नंतर म्हणतात खूप लाईट छान असतं तिथे. सो नक्की जा तुम्ही. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
Bye bye.